News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
हिंजवडी येथील इंटरनॅशनल स्कूल कराटे स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी रिद्धी ताटे, भगवतीइंग्लिश मीडियम स्कूल या विद्यार्थिनीचे कराटे स्पर्धेमध्ये व्यवस्थित कराटे स्पर्धामध्ये सहभागी होऊन प्रतिस्पर्धीला मात देऊन तीन राऊंडमध्ये तिनं सिल्वर मेडल मिळवलाय. यापूर्वी रिद्धी ताटे हिनं हिंजवडी येथील इंटरनॅशनल कराटे स्पर्धामध्ये दोन गोल्ड मेडल मिळवले. तसेच यावर्षी तिनं तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज कराटे सहभागी होऊन त्यांनी सिल्वर मेडल मिळवला. याबद्दल रिद्धी ताटे हिचं सर्वत्र पिंपरी चिंचवड, रुपेनगर या भागामध्ये कौतुक होत आहे. रिद्धी ताटे ही भगवती शाळेमध्ये इयत्ता तिसरीमध्ये शिकतीये. रिद्धी ताटेच्या यामुळे तिच्या शाळेचं नाव उंचावलं गेलंय, कारण हिंजवडीमध्ये 150 शाळा पिंपरी चिंचवडमधून या स्पर्धेमध्ये उतरल्या होत्या. शाळेमध्ये रिद्धी ताटे हिनं सेकंड क्रमांक मिळवून शाळेचं नावही उंचावलं. निगडी भागातील नाव उंचवलंय. रिद्धी ताटे हिनं वाढदिवसाच्या निमित्तानं आईवडिलांना जी गिफ्ट द्यायचं, तसेच टीचर यांनी प्रॉमिस केलं होतं, ते प्रॉमिस देणं मेडल मिळवून कंप्लीट केलंय. तरी रिद्धी ताटेसारख्या हुशार विद्यार्थिनीसाठी अभ्यासातही हुशार असून तिनं सिल्वर मेडल मिळवून विवा कराटे इंटरनॅशनल स्कूल यांच्या वतीनं 5 ऑक्टोबर 2024 रोजी वैभव हिंजवडी या ठिकाणी स्पर्धेचा सहभाग घेतला होता. सिल्वर मेडलिस्ट रिद्धी ताटे हिनं गोल्ड मेडल मिळवण्याचा प्रण घेतलाय. लवकरच ती गोल्ड मेडलही मिळवणार असं तिनं विश्वास व्यक्त केलाय. रिद्धी ताटे ही रुपीनगरमधील संतोष नाईक शिवांस फिजिकल आर्ट्स या कराटे स्कूलमध्ये कराटे शिकत आहे. संतोष सरांच्या नेतृत्वाखाली सध्या जोमात हे मेडल मिळवत आहे. खूप चांगली कामगिरी केली आहे, त्याबद्दल तिचा टाळ्यांच्या गजरामध्ये या भागामध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.